हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? वेदरुचा ह्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज किंक्रांतीनिमित्त माझ्या घरी हळदी कुंकू आहे. तर मी असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. सगळ्या माझ्या जवळच्या मैत्रिणी, माझ्या शेजारी ह्या सगळ्याजणी आल्या होत्या आणि खूप गोष्टी गप्पा मस्त रंगल्या होत्या हळदी कुंकू देत देत. तर इथं दीपालीताई, ज्या की माझ्या YouTube चॅनलमध्ये आणि इन्स्टाच्या रीलमध्ये नेहमी असतात, बेस्ट फ्रेंड, तर त्यांना मी हळदी कुंकू देते छान असं. बाकी पण सगळ्यानंतर आल्या. तर तुमच्याही इथं कसं झालं हळदी कुंकू, काय केलात तुम्ही डेकोरेशन, हेही तुम्ही नक्की सांगा. आमचा लुक कसा वाटतोय की 5 मिनटात आम्ही क्रिएट केला आहे तो, तर नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, नवीन नवीन व्हिडिओ पडतील ते तुम्हाला दिसत जातील. Thank you. Happy Makar Sankranti.